ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. ज्ञानेश्वर माऊलीचे दहा विचार अतिशय सुंदर आहे, ते तुम्ही अवश्य एकदा वाचा ही विनंती. संत ज्ञानेश्वर महाराजांना समाजाबाहेर काढले तेव्हा त्यांनी लिहिलेले हे काही विचार. माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी बनवू शकतो किंवा करू शकतो. दुसरं म्हणजे मी स्त्री व्हावे की पुरुष, काळा की गोरा, माझ्या शरीराची ठेवण, सर्व अय अवयव ठीकठाक असणे हे देखील माझ्या हाती नव्हते. मात्र जे काही मिळाले त्याची निगा राखणे, योग्य ती काळजी घेणे हे माझ्या मात्र हाती आहे. तिसरा म्हणजे माझ्या आईवडिलांची सांपत्तिक स्थिती, सामाजिक स्थिती, त्यांचा स्वभाव हे देखील माझ्या हाती नव्हते. त्यामुळे ते कसेही असले तरी त्यांचे माझ्यावर प्रेम आहे हे मी सदैव लक्षात ठेवावे. चौथा विचार म्हणजे सगळ्यांना सगळी सुखं मिळत नाहीत हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख हे असणारच आहेत. ती दुःख कोणती असावीत हे देखील ठरवण्याचा माझा अधिकार नाही. त्यामुळे माझ्या दुःखांचे भांडवल न करता मी त्या दुःखांचे निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत राहीन. पाचवा विचार म्हणजे माझ्या आसपास असलेल्या लोकांनी, माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनी माझ्याशी कसे वागावे हे मी ठरवणं माझ्या हाती नसले तरी मी त्यांच्याशी प्रेमपूर्वक वर्तन करणे नक्कीच माझ्या हाती आहे. संयम, मृदू भाषा, मंगलकामना हे माझ्या हाती आहे. त्यानंतर माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, परिस्थिती यावर माझे अनेकदा नियंत्रण नसते. मात्र त्यावेळी सकारात्मक विचार आणि योग्य वर्तन नक्कीच माझ्या हाती आहे. सातवा विचार म्हणजे हे विश्व मी निर्माण केलेले नाही किंवा हे विश्व कसे असले पाहिजे या माझ्या मताला देखील काही किंमत नाही. तेव्हा हे असे का, ते तसे का, असे का नाही, तसे का नाही वगैरे प्रश्न विचारत राहून वैतागण्याऐवजी जे चूक आहे, अयोग्य आहे ते किमान मी तरी करणार नाही हे मला ठरवता येईल, हेही नसे थोडके. त्यानंतर आठवा विचार म्हणजे कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचे दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासच्या दुःखी माणसांची जमेल तशी मदत केली पाहिजे. नववा विचार म्हणजे आज जरी यश, सुख, समृद्धी माझ्या पायाशी लोळवण घेत असली तरी उद्या अथवा केव्हाही सर्व नष्ट होऊ शकते याची सतत जाणीव ठेवून मी अहंकाराला दूर ठेवलं पाहिजे. आणि दहावा विचार म्हणजे मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत बसण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.